हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला तर सुरुवात केली आहे. तर सकाळी आज मी बरोबर 6 वाजता उठले होते आणि 6 वाजता उठल्याच्या नंतर काय झालं, तर 6 वाजता उठले, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, नंतर मग पूजा वगैरे केली, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला. आणि आज असं टार्गेट आहे की 1 वाजेपर्यंत काम करायचं सगळं सगळं सगळं. तर बघूया आता काय होतंय ते, कारण स्वयंपाक तर झाला. स्वयंपाकामध्ये बनवलं वरण भात भाजी चपाती. तर हे 4 आयटम डेलीचे असतातच असतात घरामध्ये, वरण भात भाजी चपाती. बाकी काही नसलं तरी चालेल, पण वरण भात तर पाहिजेच पाहिजे आमच्या घरात, कारण ह्यांच्यासाठी बनवायलाच लागतो. भले मुलं खात नाही, मी खात नाही, पण मुलं ह्यांच्यासाठी बनवायला लागतो.
मी आरोहिला सोडायला येऊ आजचा दिवस.
आणि आरोही, तनिष्का बोलते मी आरोहिला सोडवायला येऊ का आजच्या दिवस, आणि तन्मय पण बोलतोय की मी आरोहिला सोडवायला येऊ का आजच्या दिवस.
मी माझी उद्या तब्येत बरी नव्हती.
तर बघूया दोघांना घेऊन जायचं की नाही ते. आणि आरोही तनिष्काने सगळे जे ते प्लांट वगैरे आहेत ते पुसून घेतले, त्याचे पानं वगैरे, कारण जरा धूळ बसली होती, खूप दिवस झाले काय पुसलेच नव्हते.
मम्मा, माझी तब्येत खराब होती.
आणि आरोही मॅडम इकडे तयार झालेली आहे. तर हे बघा, आरोही मॅडम स्कूलसाठी रेडी झाली आहे आणि आता निघाली आहे. तर सॉक्स वगैरे घातल्यात, फक्त शूज घालायचं बाकी हेअरबँड वगैरे सगळं लावलेलं आहे तिला. आणि स्वयंपाक किचनचं म्हणाल तर किचनचं थोडंसं काम असं बाकी आहे. आणि त्याच्यामध्ये ही रात्रीची भाजी आहे, त्याच्यामुळे ती खायची तर खातील मुलं हे वगैरे, कारण माझा आज उपवास आहे. आणि हे बघा, ह्याच्यात मी बनवले आहे, दाखवते, शेपूची भाजी, ह्याच्यामध्ये बनवलं आहे वरण, ह्याच्यामध्ये भात बनवला आहे आणि कोथिंबीर टाकायची भातामध्ये म्हणून ते कोथिंबीरचं बाहेर ठेवलं. एवढे भांडे घासून झालेले आहेत. आणि हे सगळं किचनचं स्वच्छ करायचं राहिलं, हे 2-4 भांडे घासायचे राहिलेत म्हणा. हे कुकर धुवायचे, डाळ काढून वगैरे, भाजी काढून कढई धुवायची, तर एवढं राहिले साफ स्वच्छ करायचं.
मी नाही येत मला अभ्यास.
आणि तनिष्का बोलते की मी येते सोडवायला म्हणून, अगोदर बोलत होते, आता बोलते अभ्यास चल मग सोडून येऊ, काम झाल्यावर परत.
माझी उद्या तब्येत बरोबर नाही.
हां, तर तनिष्काची तब्येत पण बरोबर नव्हती. झालं असं की आम्ही काल गणेशनगरला गेलतो रात्री पूजाचं सामान वगैरे आणायला, म्हणजे फुलं वगैरे काहीच नव्हतं, संपलं होतं आणि पूजा करायची होती, त्याच्यामुळे मग हिला म्हटलं की मी चल.
तिथे गेल्यावर काय बघितलं?
आणि 7:30-8 वाजता आम्ही गेलो, तर मग सोबत कोण नव्हतं, एकटीला मला जावंच नाही वाटत आणि हे पण नव्हते, हे बाहेर गेलेले होते, त्याच्यामुळे मग हिला म्हटलं की चल म्हणून. तर ही आली आणि आल्यावरच्या नंतर आजारी पडली, तिला ताप वगैरे आला, नंतर आल्यावर गोळी वगैरे खाल्ली, झोपली. तर आता तिची तब्येत वगैरे बरी आहे. तन्मय एकदम रेडी झालेला आहे आरोहीला सोडवायला येण्यासाठी स्कूलमध्ये.
हे सगळे गाले दुखत,
हां
हे सगळे गाले दुखत.
हां, गाल वगैरे दुखत, दाढ पण यायली आहे ना तिला. आरोहीला सोडून येऊया आणि त्याच्यानंतर मग परत कामाला लागूया. तर आता वाजलेले आहेत 11:45, तर 1 वाजेपर्यंत काम झालंच पाहिजे. चावी हे बघा माझ्या हातात घेतलेली मी इकडे खाली खाली पडली आहे. तर चला येते जाऊन. आणि हे बघा, हे मॅजिक बॉल, हे तनिष आरू बाय.
तनिष्का बसली आता अभ्यास करत. आरोहिला सोडून आलो आणि तनिष्का अभ्यास करत बसले. आणि इकडे किती बघा, हे झाडं वगैरे जे आहेत ना, तर तनिष्काने पुसून घेतले. आता हे बरोबर व्यवस्थित असं करते पूर्ण असे. तर होतं कसं, हे एका जागेवर ना हे होत नाही म्हणजे असं. तर हे बघा, हे पण झाड आहे ना, तर हे पुसून घेतलं तनिष्काने. हे पण ह्याच्यावर पण धूळ जमा झाली होती. आणि हे बघा, हे जे आहेत ना, हे मॅजिक बॉल, तर हे मॅजिक बॉल जे आहेत ना, हे तनिष्काचे नाही, हे आरोहीचे आहे. तर काल एवढी मागं होती आरोही, एवढी मागं होती मॅजिक बॉल, मॅजिक बॉल. हे तनिष्काचे. आणि हे बघा, हे आहेत हे तन्मयचे. तन्मयने आपलं ह्या कुंडात ठेवलेत. हां ठेव. तर चांगले असे काल बापरे शोधून शोधून थकले तेव्हा भेटले. किचनमध्ये हे बघा, आता हे भांडे घासलेले आहेत, तर एवढे भांडे पटकन घासून घेते आणि कोथिंबीर वगैरे टाकली वरणामध्ये, तर ते हल मिक्स करते आणि त्याच्यानंतर काढून ठेवते. हे कुकर, हे कढई वगैरे घासून घेते. हे तर घासलेले भांडे आहेत. आरोहीला आत्ताच आम्ही सोडून आलो आणि तनिष्का अभ्यास करायला बसली. तर तन्मयीकडे, तर तिला म्हणलं थोडा वेळ अभ्यास कर. आता फरशी वगैरे पुसायची अजून. काम वगैरे सगळं झालंय आणि तनिष्का परत अभ्यास करायला बसले, कारण तिचं उद्या ना एक्झाम आहे. उद्या एक्झाम आहे तिची. कुठला पेपर आहे का तो ना? मॅथचा पेपर उद्या. आणि तिला मॅथ कसं थोडंसं असं हार्ड जाते, त्याच्यामुळे ती मॅथचा अभ्यास करत बसली. आणि किचन बघितलं तर स्वच्छ झालं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. पूर्ण असं क्लीन करून घेतलं, कारण काम आज लवकर झालं म्हणजे लवकर झालं. तर आता वाजलेले आहेत बरोबर 2. तर काम तर तसं तर 1:30 वाजताच पूर्ण काम झालं. एक तर टार्गेट होतं, पण ते 1:30 वाजला आणि 1:30 वाजता सगळं, म्हणजे 1:30च्या अगोदरच झालं म्हणायचं, सगळं झालं. मुलांचे जेवण वगैरे सगळं झालं. माझा तर उपवास आहे. तर हे बघा, किचन पूर्ण असं क्लीन झालं, तर जरा भारी वाटायला आज काम लवकर झाल्यामुळे. तर स्वयंपाक काढून ठेवलेला, वरण भात भाजी वगैरे. तर हे बघा, इकडे पूर्ण किचन वगैरे क्लीन झालं. आणि ही किचन पुसायला त्यांचे बनियन काढले मी, कारण हे घालत नव्हते ते बनियन त्याच्यामुळे. आणि हा इकडे काय करतोय काय माहीत नाही, किती वेळ झालं. काय बघतो रे?
पेन्सिल.
हे काय चालू आहे ह्याचं? एसीचा रिमोट ह्या झाडामध्ये टाकलाय. हां, सगळी फरशी वगैरे पुसून झाले सगळे. आणि तनिष्का इकडे अभ्यास करत बसली, तर म्हटलं ठीक आहे, कर आता अभ्यास वगैरे. पण थोडासा आता आराम वगैरे करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते, कारण आता आम्ही आज झाले काम तर थोडंसं झोपून वगैरे घेते, जरासं मस्त आराम करते, कारण 5 वाजता लगेच आरोही येते. आता 2 वाजले, तर 5 वाजेपर्यंत टाईम आहे म्हणा बराचसा. तर चला करते थोडासा आराम, नंतर भेटते मग. 4 वाजलेले आहेत आणि हे बघा, यांनी ना खीर बनवण्यासाठी शेवई वगैरे आणली. तर मी आता खीर वगैरे बनवते. आत्ता नाही बनवणार आहे, संध्याकाळी बनवणार आहे, पण हे आणले आणि हे रोस्टेड आहेत, त्याच्यामुळे याला काही गरम भाजायचं वगैरे काही गरज नाही. तर मी आता दूध आणलं जाऊन, तर दूध अर्धा किलोच आणलं, जास्त काही नाही आणलं. आणि हे आत्ताच जेवण वगैरे करून गेले, त्यांना म्हटलं चहा प्यायला या. आणि तन्मय फुगलाय, कारण त्याला पेन्सिल आणायची होती आणि मी आणली नाही. तर आता परत खाली जायचंच आहे आरोहीला घ्यायला. आरोही 5 वाजता येते, आता 4 वाजल्यात. हां, मगापासून मी थोडासा आराम वगैरे केला आणि आता उठली तर म्हटलं आता बनवते. म्हणजे हे आले ना, येताना आणली त्यांनी ते शेवया वगैरे आणल्या, बनव बोललेले, पण मी म्हटलं संध्याकाळी बनवते एक सोबतच छान अशी मस्त. तोंड कसं फुगले बघा, कारण त्याला <laughs> पेन्सिल आणली. आता मी दूध आणायला गेलेली ना, माझ्या लक्षातच राहील ना पेन्सिल त्यांनी सांगितली होती, पण ते माझ्याच लक्षात नाही राहिली, त्याच्यामुळे ते विसरले मी. आणि आता आरोहीला आणायला जायचं ना तेव्हा घेऊन येते ना. अरे <laughs> अरे माझे पिलू इकडे ग, अगो अगो ललाय लागलं ग. बरं जाऊ दे, आणते मी थोड्या वेळाने. चला मी पेन्सिल वगैरे आणते त्याला आणि मग तुम्हाला भेटते, कारण आरोही यायचा टाईम 4 का.
जाते ना ट्युशनला, तिला बोलवले पास.
ह्या मॅडमचे ट्युशन आहे 5 वाजता आणि 5 वाजता तिला सोडून येते, तोपर्यंत मी माझं आवरून घेते. मग येते तिला सोडून वगैरे. मग त्याला अजून 1 तास आहे, 1 तास अजून ट्युशनला जायला, तोपर्यंत ट्युशनला जायचं चालू झालं यांचं. आणि मी झोपली होती, झोपेतून उठले आत्ताच, तर जरा आता तोंड वगैरे धुते. हे आत्ताच गेले जेवण वगैरे करून, त्यांना काहीतरी काम होतं, त्यांना म्हणलेलं आराम करा म्हणून, पण नाही बोलले, जे काम आहे काहीतरी त्याच्यामुळे गेले. चहा प्यायला येतो म्हणले थोड्या वेळाने, तोपर्यंत आरोही वगैरे येते आणि ह्या मॅडम ट्युशनला जातात. आरोही 7ला ट्युशनला जाते, तन्मय 7ला ट्युशनला जाते. ही 7 नाही, आज 9 वाजता येणार आहे, कारण उद्या आहे पेपर, त्याच्यामुळे आज हिला जास्त वेळ ट्युशनमध्ये बसावं लागणार आहे. तर आता आरोहीला ट्युशनला सोडून आली आणि तनिष्काला घेऊन आली. तर तनिष्काला लवकर सोडलंय, मला तर अपेक्षाच नव्हती की आज तनिष्का लवकर येईल ट्युशनवरून म्हणून, पण मॅडम आलेले आहेत आणि आरोही मॅडम ट्युशनमध्ये गेलेले आहेत.
सगळं राईट झालं,
हां, तर तिचं सगळं राईट झालं. तर उद्या मॅथचा पेपर आहे, मॅडम काय दिवे लावतात त्यांचे त्यांनाच माहीत आहे.
राईट झालं.
आणि किती वेळ झाला यांची वाट बघते चहा पिण्यासाठी, तर अजून साहेब आमचे येतात चहा प्यायला. जवळजवळ मी बराच टाईम झाला, अर्धा 1 तास झाला मी वाट बघते. आणि झालं असं ना की चहा प्यायची एवढी सवय लागली, एवढी सवय लागली ना की चहा पिल्याशिवाय अजिबात करमत नाही. आणि त्यातली त्यात मला एकटीला चहा प्यावं असं वाटत नाही, कारण तनिष्का पण चहा पित नाही, काय नाही, त्याच्यामुळे मी चहा आता बघूया ते येत आहेत, मग त्यांच्यासाठी माझ्यासाठी मस्त असा गरम गरम कडक कडक चहा बनवते आणि पिते.
आता उद्याचा पेपर झाला की फक्त 3 पेपर राहिले. अगं
तर हा ड्रेस घातला होता मी, थोडंसं बाहेर जायचं होतं त्यामुळे, आणि आता दिवा वगैरे लावलाय, सगळं झालंय. तर आता तनिष्काची उद्या आत्ता बॉटल पडत होती आणि पडली.
आता फक्त उद्याचा पेपर झाला की 3 पेपर राहिले. एक झालं, एक झालं.
आणि
मग 20 तारखेला सुट्टी घेणार ट्युशनची.
चला तर त्यांचीच वाट बघते कधी येतात ते, आणि तुम्हाला पण सांगते ते आले आले की
आणि 29 आणि मम्मा 27ला परत रिझल्ट, 29ला पिकनिक.
तुम्हाला पण सांगते ते आल्यावर. तर चला आता थोडेसे रील्स वगैरे बनवते, ड्रेस घातले तर त्याच्यामुळे म्हटलं की चला आता अगोदर रील्स बनवते, त्याच्यानंतर भेटते. मॅजिक बॉल, जसं की तुम्हाला सकाळी बोलले होते की हे मॅजिक बॉल
हिच्या कानात घालायचं का?
हा जाते सगळे.
चला तर आता किचनमध्ये आहे आणि जसं तुम्हाला बोलली होती की हे येणार आहेत चहा प्यायला, तर हे आलेले आहेत आणि चहा ठेवला आहे मी हे बघा. तर आज मी केस खुले सोडलेत कारण आज केस जरा जास्त सिल्के सिल्के झालेत, त्याच्यामुळे जरा बरं वाटायला. तर तेल वगैरे मी अशामध्ये बरेच दिवस झाले लावलेलं नाही आहे आणि आज केस धुतले त्याच्यामुळे जरा असं छान झालेत केस वगैरे. आणि तोंड तर मी आज सकाळपासून धुतलेलं नाही आहे कारण कामं होते आणि झोपली दुपारी अशी झोपली आहे ना आज, कारण काम बोलेल तुम्हाला 1-1:30 वाजता बरोबर कामं झाली सगळी आणि त्याच्यानंतर झोपले मी. आणि तनिष्का अभ्यास करत बसले होते कारण तनिष्का उद्या एक्झाम आहे त्याच्यामुळे ती इकडे अभ्यास करत बसली. मी आणि तन्मय झोपलो दुपारी.
तनु,
आणि मग आता हे आले तर चहा वगैरे पिऊन घेते आणि आरोहीला आणायला जायचं 9 वाजता, तर टाईम आहे अजून त्याला भरपूर. तन्मय पण 9 वाजताच येतो, तोपर्यंत माझा चहा वगैरे होऊन जाईल.
त्या ग्लासमध्ये पाणी दे प्यायला.
आणि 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 चहा इकडे जायचं आणि आणि करत करत
उद्या किती आहे?
आज सोमवार आहे.
उद्या रविवार आहे ना?
मंगळवार.
काय
ते पाणी दे प्यायला.
पाणी पाहिजे साहेबांना आमच्या पाणी. फ्रीज कुठे आहे? फ्रीज
थोडं साधं, थोडं थंड. तांब्यात दे.
आलात का? साधन थंड, साधन थंड.
काय डबा
पाणी मागितलं की असं मागितलं राग येतो आता. साधन थंड
एक तास राहिला ना?
ग्लासमध्ये देऊ स्वामी. तांब्या धुवायला पडलेलं आहे आणि पाणी ना, पाणी संपलं आता, कारण पाणी आता उद्या येते, आज येत नाही पाणी. स्वयंपाक वगैरे तर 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 हे पडणार आहे. स्वयंपाक वगैरे तर बनवलं आहे, आता काही नाही, फक्त आता जेवायचं आहे. म्हणजे मला तर नाही जेवायचं आहे, तर मुलांना जेवायला वगैरे देते. त्याच्यानंतर मग बॉटलचं ढक्कन सगळंच गरम गार धरा, गरम गार पाणी बरं मिक्स करून दिले. लगेच वाटलं असं थंड दिलं, पण मिक्स करून दिलं होतं मी. भांडे लावायचे आहेत, हे जे दिसतात ना ते भांडे लावायचे आहेत, बाकी काही नाही आहे. आणि आरोहीला आणायला जायचं आहे, तर आता आरोहीला घेऊन येते. चहा पण झाला आहे बघा, मस्त असा चहा झाला आहे. चहा पावडर थोडीच टाकली कारण आमच्या जे साहेब आहेत ना तर त्यांना चहा पावडर कमीच लागते चहामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं कमीच लागते. कारण कसं माहिती आहे, चहामध्ये चहा पावडर जास्त टाकले ना की ते उगाचच बडबड बडबड करत बसतात, जास्त पावडर टाकली, जास्त पावडर टाकली. मला वाटतं सगळ्यांच्या नवऱ्याचं असंच असतं की पावडर कमी टाक, हे कर ते कर. मग ते त्यांच्या मनासारखं नाही केलं की उगाचच बोलायचं की पावडर कमी कमी टाक म्हणलं होतं, चहाच नाही चांगलं बनवला, असंच नाही तसंच नाही. हे सगळ्यांच्या नवऱ्याचं असतंच मला वाटतं, बायको बरोबर. तसंच माझं पण आहे. बसलेत तिकडे ऐकायला मी काय काय बोलायला. चला बाबा, उकळलं चहा जाईल वरती.
चला मग चहा गाळते. तर झालं चहा वगैरे, आता चहा पिऊन घेते आणि हा आजचा जो ब्लॉग आहे तो इथेच थांबवते चहासोबत. तर कसं वाटलं हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.